कागल नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीत मोठे राजकीय उलथापालथीचे संकेत मिळत आहेत. वर्षानुवर्षे वैर असलेले दोन प्रमुख गट, राष्ट्रवादीचे नेते आणि समरजित घाटगे गट एकत्र येण्याच्या चर्चा जोरात असून यामुळं कागलच्या राजकारणात नवं समीकरण तयार होत असल्याचं स्पष्ट दिसतंय. कागलच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही एकत्र आलो आहोत असा संदेश राजकीय वर्तुळातून येत असल्यानं संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष आता कागलकडे वळलंय. कागल नगर परिषद निवडणुकीचा धुरळा अजूनही उठलेला नसतानाच शहरात मोठी राजकीय खळबळ उडाली आहे. दशकांपासून प्रतिस्पर्धी असलेले दोन प्रभावी गट आता एकत्र येण्याच्या तयारीत असल्याची माहिती बाहेर येताच राजकीय वातावरण तापलंय. या अनपेक्षित मैत्रीमुळे कागलच्या राजकारणात नवं शक्ती समीकरण निर्माण होणार हे स्पष्ट झालंय. विकासासाठी एकत्र असा संदेश दिल्यानं यामागील खरं राजकीय गणित काय याबाबत उत्सुकता वाढली आहे. कागलच्या या नव्या समीकरणाकडे आता संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय. पुढील काही दिवसात कोणती मोठी घोषणा बाहेर पडते याकडे सगळ्यांचे डोळे खिळून राहिलेत.